गुड मॉर्निंग फ्रेंड, मी आली आहे नागापूरला आणि मी दाखवते इथं मस्त छान shekoti केली आहे. हे बघा
राहू द्या, काही भरोसा नसते ढोर
आणि shekoti, हे प्रवीण भाऊ इथं, आजी, छकुली, सतीश भाऊ, ताई, भैया.
मारत नाही ते, फक्त असल चाटाले करन तर ते उन्हाळी होईल. डोळ्यात घालशील त्याच्या आता बघून का बिचारा मुक्या जनावर.
हे बैल पहिलेच वाले होय का? ते लाईनी लाईनी होते, ते मोठे झाले काय?
नाही नाही,
हा का मोठे विकत घेतले?
गाडी फेकून द्यायची त्यात फेकलं
लाईने लाईन हे लाईन करून होतं का ते विकत
हो तेच पण होतं. मी नाही मोठं झालंय ना. अरे देवा, थंड थंड बरं वाटते.
तुमच्या घरी बैल घेतला का चोरूनच नेते ते लोक, पायथीवरच राहते काय?
आमचे बैलच बाहेर त्या ह्याच्यातच
झोडपला नाही दिलं
धुपट गेला आता
वावरात राहते, काय करता.
का?
हो सापडलं होतं ना ते.
जायचं मग धुपट गेले त्याला घेऊन बस तिथं. होय
भैया
राहते का ते एका जागी मला
राहते ना
हे पिल्लू
घेऊन पाडन ते
कलगावचा
डोळ्यातून चालले वाटते. आपल्याच दोघं आहेत, दोघांच्या डोळ्यातून चालले.
ते
<laughs> लय हुशार आहे ते, लावून राहिलं <laughs> बिचार.
अहो ते खाते कुकडा त्याचं जाते कुकडा त्याच्या हातानं.
दीदीला लावतो का? दीदीला आपले दीदी आहे खाली.
दीदी रडत आहे, मी रडत आहे, काही बरोबर नाही आपल्या इथे.
बंदर नाही बंदर मस्त आहे त्याच्यावर.
धुपटानं लढत आहे ते. आता झालं तर झालं, एकाच मिनिटात.
ते रक्त उडून निघून राहिला काय वडून घेत आहे का?
लाल लाल आहे ना हे.
गोठा पक्षी आला किडा खासाठी नाही.
लहानपणीच मस्त मी आता ते वर आनंद
कापूस मस्त आहे ना? कापूस मस्त आहे म्हणलं, इच्छा इथं मस्त वाटते.
शेंगा मस्त धरल्या तिथं, वायले शेंगा वाहून राहिल्या निकाल.
वाय धरल्या आणि पकल्या ना ती.
कप भरला दोघांच्या यायले तुला तर रात्रभर खोकला होता.
आईस्क्रीम आहे त्याची.
हे पा भैयाचा बदमाशपणा चालू आहे. भैया सरळ.
मारते तुला.
हा हा इथं येऊन हा कुठं, हा हा कुठं अरे?
काल रात्री खरा खाल्ला हे असं असं करे, असं असं करे आणि मग काय नाही
ते कोणतरी खर्रा खात होत.
हा ते नाही घेऊ.
असं तोंडात टाकून दिलं असं. ते राहुल भाऊचे बाबाला तंबाखू
हा
हो हो
असं असं करावं लागते म्हणे.
पडते आता इकडं.
होय लय बदमाश आहे, लय शिकते बात शिकते.
दुःख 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 दुःख
मुरून राहता मुरून
अय घेत आहे समूह अंगावर.
पडला पडला पडला. अरे अरे काय माहित त्याला म्हटलं बाई विशाल आले ये
भैया लय
येतो म्हणे.
नंबर.
आ
भैया तर मस्त खेळून राहिला.
कामा दिदू बाळ, दिदू बघा झाडझूड करून राहिली.
मग नाही का कोणाच्या डोक्यात पडत.
आम्ही बघा सगळेजण स्लापवर आलोय.
म्हटलं गोटा नाही का कोणाच्या डोक्यात पडत.
कोणता गोटा बाहेर आहे जमू त्याले. लाइटिंग ठेवली वाटते, लाइटिंगले. अर्णव मग पलंग भरून देतं का?
हो.
हा भाडं गिडं किती मग?
भाडं नाही लागत.
भाडं नाही लागत मग दे फ्री फ्री मध्ये छकुली आपल्याला पलंग दोन चार बनवून घेतलं तर जमते मग.
फ्री मध्ये आहे, फ्री मध्ये आहे ना, फ्री मध्ये देतो ना
हा दोन चार बनवून दे मग आम्हाला. हा किती बनवून देशील? एक प्रवीण भावले, एक मले, एक सतीश भावले, तीन बनवून दे.
सामान सांगते ना सामान.
सामान जावलेले आणला आम्ही.
हा काय काय पाहिजे सांग. याच्या घरी बनवला म्हणजे त्यानं सांगितलंच आहे का?
ये थोडंच नाही.
पण आता तीन याचे तर जास्त लागल ना. हा तेच वाला तीन तीन वेळा आहे ना.
असं मधात राहतो नाही कमरेला दोरी बांधून ठेवायची आपल्या आवाजाला बसत.
बर हे लई बदमाश आहे भैया, चल खाली घेऊन चाल, त्याला जमत नाही.
फर्निचर
हे लाकडं लुकडं काय दिसत कुठं आहे?
लाकडं shekoti करत असन ते दर्शन भाऊ होतं.
साफ करासाठी.
चल आई, असं आता हे आपला स्लाब पाहून असं असं वाटते पडतेच का, इथं गेले की तिथं गेले की लगेच
हे पाय मस्त आहे बाबा.
धडधड धडधड जीव करते.
कसं आहे, आपण म्हणजे आपल्या स्लापवर राहतो ना, आपल्याला भेव कमी राहते.
हा भीती वाटते ते
दुसऱ्याच्या स्लापवर गेल्यावर वेगळंच वाटते ते. हे असं
नाही
खरं सांगायचं म्हणजे आपल्या एवढा स्लापच नाही दिसत.
म्हणून ती भीती वाटते. हे लहान आहे ना म्हणून भीती वाटते इकडे तिकडे. चाले भैया खाली भैया चाल.
हे असं गडी चेंबूळ
चला हे आरव आम्हाला हे बनवून देणार आहे आता. पलंग आहे ना का दिवाण?
आता शाळा रविवारी बनवून
हा रविवारी आहे मग आम्ही रविवारी येऊ का डबल आता?
रविवार पाहून.
रविवार पाहून का मग रविवारी आमच्या गावला येऊन जातो तू. हा बर चाल मग ये.
बाई
काय झालं पिल्लू?
नाही जात नाही याच्यात. अदला बदली झालं ते.
वल्ली झालं.
आणतो तिकडे. पडला हे घेऊन जा ना आजी, हे घेऊन जा.
हे लई जेवढचा पाय पाय छकुली काय येणं हो त्याच्यात.
हा वाढते ना सुरुवात झाली.
पूल दाखवला नाही दाखवला पूल घे. हे बघा garden, गार्डनला फुलं लई आली पण आता यावेळेस garden लई बहरलं. पण हे दर्शन भाऊचं garden बहरलाय. भया.
धर तुझ्या बलून दिदू भैयाच्या बलून काढला.
दिदू काढत आहे रांगोळ. दिदू रांगोळ काढताय.
दिदू काढत आहे रांगोळ. दिदू
हा, हाय म्हणून दे नी एकदा.
नॉर्मल बोलत हाय नाही पाहिजे ते.
पिलू, हाय कर ना सगळ्यांना. पप्पी दे. नाही देत का? हे बा, भैया पण आला दे आता दिदू जवळ रांगोळ काढासाठी. भैयान बलून घेतला काल यात्रेतून. हाय दिदू? पप्पी दे भैया. नको रांगोळीची तोंड रांगोळीच्या तोंडात पप्पी दिली. छान काढतो रांगोळी. हा, पुरी रांगोळ गायब आहे आता, काहीच नाही राहणार आहे तिथं. रेल्वे भेटली आहे मधात रस्त्यात. आम्ही चाललो आहो कुठं? बालखेडला. आणि बघा, रेल्वे लागली.
कुठून काढू आपल्या मोबाईल मध्ये झाला व्हिडिओ
मोबाईल कुठे?
देतो जरा आडवा काढतो आडवा.